काय अडचण नाही, असू दे, असू दे. हा, असू दे, असू दे. हा, चला. उभा टाका तिथं, उभा टाका. दोघी जणी, दोघी जणी उभा टाका तिथं. हा, एक जण इकडून उभा टाका असं, एक जण, एक जण उभा टाका इथं असं. हा, चला, येऊ द्या सुदामजीला आता इकडं. सुदामजीला येऊ द्या इकडं. चला, येऊ द्या. लंग द्यायचं, लंग थोडासा असं. हा, चला, मधून येऊ द्या, मधून. बस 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 बस. एका मुलीला इकडे पाठवा, एका मुलीला, एका मुलीला पाठवा इकडं. एक जण इकडे येऊ द्या, मुलगी, मुलगी एक जण इकडं. बस, शंभू देव, एक मिनिट थांबा, थांबा. तिथंच, तिथंच थांब, तिथंच थांब. त्याच्या कानामध्ये सांगतो, तुम्हाला सुदामा भेटण्याकरता आलाय म्हणून सांग. हा, खुर्चीवर उभा टाक रे, खुर्चीवर उभा टाक, खुर्चीवर उभा टाक, उभा टाक खुर्चीवर.
खुर्चीवर उभा उभा टाक.
हा, उभा टाक. हा, उडी टाक त्याच्यावरून खाली अशी उडी टाक, उडी टाक.
आणि अंगणवाडीत कशी उडी आणतो. हा, पळ तिकडे आता.
हा, पळ पळ आता त्याला भेटण्याकरता.
पळ इकडं, पळ इकडं.
त्याला जाऊन भेट त्याला. ए, सोड ते, काठी काढ, काठी काढ, घरट्याकडे पडून.
काढ काढ.
हा, वा, टाळ्या वाजवा एकदा. हा, त्याच्या पाया पडतो. ए कृष्ण, पाया पड त्याच्या, त्याच्या पाया पड, त्याच्या पाया पड. हा, बस. त्याच्या हाताला धरून इकडं आण त्याला आता, त्याच्या हाताला धरून इकडं आण. हा हा, वाजवा टाळ्या एकदा.
लंग त्याला घेऊ. हा.
हा, दम्मा ना, त्याला खुर्चीवर आणून बसव त्याला. हा, खुर्चीवर आणून बसव. हा, बसव खुर्चीवर त्याला. भैया, भैया, तो मोबाईल काढायचा.
ए बाळासाहेब, सारखा माघारी.
हा, पाय धो. ए, वर बघ तू, वर बघ, काठी वर बघ तू, वर वरी बघ तू, वरी बघ. हा, त्याच्या डोळ्याला पाणी लावा, त्याला रडायला लावा त्याला. हा, तो रडायचं थोडं इथं नाटक कर थोडस. डोळ्याला पाणी लावा त्याच्या थोडस.
अभिनंदन.
त्याला दुःख व्हायला बरं का, माझे देव पाय धुवायला म्हणून बरं का. हा हा, पाय धुले का, पाय धुले का? हळद कुंकू लाव पायाला, पायाला हळद कुंकू लाव. तिथं लावलं ना, पायावर फुल ठेव, एक फुल ठेव, पायावर फुल ठेव. हा, कपाळाला गंध लाव त्याच्या, कपाळाला असा उभा गंध लावू दे त्याला, असा कुंकू असा उभा उभा लाव, लाव असा उभा. वा, टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांनी जरा. बस, छान, बस. हा, त्याला इथं वर बसवा आता इथं त्याला सुदामजीच्या हाताला धरून वर बसवा इथं आता. हा, थोडं वर बसवा त्याला आता. तुमचं माईक घ्या जरा, माईक घ्या साईडला. ते तेवढं. हा, तू सांग हात जोडून, जेवण्याकरता सुरुवात करा म्हणा. म्हण बरं होते. ए, तू खाण्याकरता सुरुवात कर. अंगूर, अंगूर खाण्याकरता सुरुवात करतो. अंगूर खातो, अंगूर खातो. खा ना, खा खा, हा, खा. केळ दे त्याला चलून.
खावा नाही घेऊ.
हा, खा ना, खा. हा, बस. ते प्लेट उचलून घ्या खाली आता, प्लेट उचलून घ्या खाली.
हा प्लेट उचलून घ्या खाली. हा, त्याला इथं झोपू द्या त्याला आता. हे चल, तू वर ह्याला वर घ्या आता, वर घ्या ह्याला. कृष्णाला वर घ्या, वर घ्या त्याला असं. आणि ह्याला झोपवा इथं खाली आता. सुदामजीला झोपवा. तुमचं माईक पलीकडे घ्या, उचलून जा थोडंसं. त्याला ह्याला नाही झोपवायचं, त्याला झोपवायचं. उघडा, ह्याला झोपवा, त्याला झोपवा त्याला. हे झोपतो आता, खायचं बंद कर आता, खायचं बंद कर आता. हा, ए पाय दाबा चालू कर. चल इकडे मागे, त्याच्या मागे, इकडे इकडे, पाठीमागे इकडं.
कृष्णा.
पाय दाब त्याचे, पाय दाब, पाय दाब त्याचे, पाय दाब, पाय दाब. त्याच्या पायामधला काटा काढ, त्याच्या पायामधला काटा काढ, पायामधला काटा काढ त्याच्या. पाय उचल त्याचा, उचल पाय, उचल पाय, काटा काढ,
कुठं आहे काटा? कुठं आहे? कुठं आहे बघ.
असा काढ त्याचा काटा, काढ. हा हा, रडण्याकरता सुरू कर आता, रडायला चालू कर.
रडकी. रडे पाटीत हाना ह्याच्यामध्ये रडतोय.
रड ना, रड थोडस. पाणी लाव, पाणी लाव. हा, तिकडे बघ जरा, तिकडे बघ, तिकडे बघ.
इकडे इकडे बघ, फोटो काढला.
हा हा, उठा सुदामजी आता, उठा उठा.
हा.
हा, नाही खायचं नाही आता, थांबा. त्याला विचार, पोहे दे म्हणा, पोहे दे म्हणा त्याला. हा, पोहे कुठे आहेत? पोहे कुठे आहेत?
अरे बांधून आणले.
आणले ना? हा हा, इकडे इकडे, त्याच्याकडे द्या, त्याच्याकडे द्या, कृष्णाकडे द्या त्याला.
पोहे मागतो त्याला. पोहे पोहे दे म्हणा, पोहे म्हण.
तू नाही, तू ये सोड त्याच्याकडे. हा, ह्याला सोडू द्या, ह्याला सोडू द्या. ते सगळं डाग सोडून ते सगळे.
अलीकडे सर तू. ए,
हा, तुम्ही बाजूला सर, ए सगळ्या बाजूला, बाजूला सर, ए सर बाजूला सर.
सुटत्या का गाड त्याला नाही.
हा, पोहे घे असे मूठ भरून, त्याच्यातले बरोबर पोहे घे. हा घे. हा, काढ पोहे त्याच्यातले, घे त्याच्यातले पोहे घे.
हे सर का तुम्हाला मागवा.
घाल तोंडात.
एकाच हाताने, एकाच हाताने, एकाच हाताने घे, उजव्या हाताने. उचल पोहे, उचल, उचल. आणि टाक तोंडामध्ये, तोंडात तुझ्या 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 तुझ्या.
तुझ्या तुझ्या. हा, थोडे खा बाबा.
टाळ्या वाजवा एकदा. हा, पोहे मध्ये ठेवून दे आता, मध्ये ठेवून दे पोहे. उठून उभा राहा, उठून उभा राहा.
कृष्णा उठून उभा.
तू ये तू बस. असा हात कर, असा असा हात कर. ऐका, ही आशीर्वाद दिलेला आहे बरं का सुदाम देवाला.
वरी काय आहे
आणि मोबाईल लाव कानाला असा, मोबाईल लाव कानाला असा. ए हा, आता ही विश्वकर्म्याला फोन लावला बरं का त्यांना आता. हा, विश्वकर्म्याला फोन लावला आता.
या या घर बांधा म्हणा.
हा हा, सोन्याची नगरी बनवा म्हणा आता. हा, त्याचं खाणं चालू आहे.
म्हण म्हण.
हा बस.
मन मन मन, उठ उठ उठ.
कुठे बसायचं नाही तू आता.
हा चला सुदामदेव, झोपा तुम्ही आता परत एकदा झोपा.
सोन्याची नगरी बांधा म्हणा.
परत एकदा झोप. हा.
हा, उठा आणखी एकदा परत उठा.
उठा.
हा चला, त्यांना खाली उतरा आता. मागे सारखा तुम्ही चला आणि जा तुम्ही आता. चला, तू एकटा एकटा जायचं, जा घरी आता डायरेक्ट आता.
बाळू, बाळू, मोबाईल स्क्रीन काढून ऐका, या ठिकाणी आता सत्कार होणार आहे. या ठिकाणी मनोहर भाऊ या ठिकाणी आता सत्कार करतील.
चाला घेऊ आता, चाला पळतो का?
संपूर्ण
उड्या हाणत चालत.
कलाकार मंडळी यांचा पण सत्कार होणार आहे.
खास कलाकार आहे.
गंध लावा. गंध लावा.
बारीक.